Good morning, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आधी आमचा बाहेर आला की जाऊन तिथं बसतो, आता तिकडं निघाला होता, ते दिदी नाही गेली सुट्टीला.
तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून rakshabandhanच्या आणि श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा.
एकदा तिकडे जातो, एकदा त्यांच्याकडे जात तर नाही, पण दरवाजात जाऊन येतोय बघून दिदी दिदी करत. सो आता माझं झाडू पोचा सगळं झालेलं आहे काम. छोटीशी रांगोळी काढली, म्हटलं आज rakshabandhanने रांगोळी काढलीच पाहिजे. चला तर आता मग मी बाकी आवरून घेते आणि मग व्लॉगला कंटिन्यू करते.
हे काय म्हणतेस?
खोबऱ्याची वडी मागत होतास ना,
हम्म.
बनवते बर्फी. बर झाले, आता ताटात काढूया. तर खोबऱ्याच्या बर्फीची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही नक्की बघा. तर पिन कमेंटमध्ये मी लिंक देते किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये. चला आता हे झालेलं आहे, ड्राय झालेलं आहे बऱ्यापैकी. आता गॅस बंद करते. खाली घ्या आयुष. तर असं पूर्ण सुकलं पाहिजे, नाहीतर मग वडे आपले व्यवस्थित छान पडत नाही असते. तर आता हे मी थोडीशी जाडच केलेली आहे वडी, छान लागते. तर वरून एकदम खुसखुशीत आणि आतून एकदम सॉफ्ट होते. जास्त पातळ केली की मग कडक बनते. तर अशा पद्धतीने मी पसरून घेतले. वरून थोडंसं काजू आणि बदाम लावलेलं आहे, तर टाकले आणि त्याच्यानंतर प्रेस करून एक तासभर पूर्ण थंड करून घ्यायची, सुकवून घ्यायची वडी आणि मग बर्फी कट करायची. तर आता आदूला केल्या रव्याची खीर, मस्त है ना आदू? हां. आणि आम्ही खाणार आहे खिचडी. तर आम्हाला केली खिचडी, तर आयुष पण खिचडी खाणार आहे. आयुषकडे बघ, आयुषला खिचडी लय आवडते. तर थोडासा चाबू होता, मग मी जास्त बटाटा घातलाय. चला तर आता आम्ही फराळ करून घेतो. आधीला आधी खीर चारायचे आणि मग मी खाऊन घेते आणि थोड्या वेळानंतर व्लॉग कंटिन्यू.
तर आता वाजले 5:30 आणि राखी बांधण्याचा कार्यक्रम आमचा सुरू आहे. तर ही आहे रितिका, जो कन्यापूजनचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, त्या दीदी ज्या आम्हाला मदत करायला आल्या होत्या ना, आमच्या वरच्या फ्लोअरला राहतात त्या, त्यांची ही मोठी मुलगी आहे आणि हिनी दोघांना पण राखी बांधली होती. तर तिकडे त्यांच्याकडे ना, म्हणजे ते राजस्थानमध्ये नारळ आणि म्हणजे लाल धागा पण देतात राखीसोबत. तर ते खूप छान व्हिडिओ होता, पण बहुतेक माहीत नाही शूट केला होता मी, पण तो सापडतच नाही. मग शूट झाला नाही का काय ते समजेना मला. तर सॉरी, <laughs> खूप छान व्हिडिओ होती ना, माहिती पण सांगितली होती, पण तो व्हिडिओ सापडत नाही आता एडिटिंग करायला. तर ती म्हणली की आंटी मी तुम्हाला पण बांधते राखी. मग मी पण तिला बांधली, तिने पण मला बांधली. तर खूप छान असं छोटंसं आम्ही rakshabandhan सेलिब्रेट केलं. आणि फौजी नाही त्यामुळे मग त्याला म्हणजे मला काही बाहेर जायचं पण झालं नाही आणि त्यामुळे गिफ्ट काही दिलं नाही. मग जे होतं ते माझ्याकडचं छोटंसं दिलं. आणि आता मी माझी औक्षणाची तयारी केलेली आहे आणि सगळ्यात पहिलं तर गणपती बाप्पाला राखी बांधते. तर तुम्ही मागच्या वर्षीचा व्लॉग बघितला असेल, या आधीचे व्लॉग rakshabandhanचे, तर तुम्हाला माहिती असेल गणपती बाप्पाला मी दरवर्षी राखी बांधते. सो मुलांना पण बांधायची. तर आधी मुलांना तर बांधली आहे रितिकाने आणि त्याच्यानंतर आता मी गणपती बाप्पाला राखी बांधते आणि स्वयंपाक पण करायचा आहे. कॅन्टीनमध्ये जाऊन आले मी पनीर घेऊन. तर आज काय स्पेशल काहीतरी केलं पाहिजे म्हणून मग मी पनीर घेऊन आले. तर आता गणपती बाप्पाला बर्फी देते. सो तर मी दरवर्षी बांधत असते आणि बांधावी. तर गणपती बाप्पाच आपले देवच आपलं रक्षण करत असतात आणि आपली सगळी विघ्न दूर करत असतात, त्यामुळे मग त्यांना पण राखी बांधलीच पाहिजे. तर इकडे राजस्थानमध्ये कृष्णाला बऱ्याच जणी बांधतात राखी, तर आपल्याकडे आपण जास्त गणपती बाप्पाला मानतो, त्यामुळे मी तर गणपती बाप्पाला बांधते आधीपासून.
तर आता मी औक्षणाचं ताट तयार केले आणि मागच्या वर्षीप्रमाणेच आज पण आयुष आधीला राखी बांधणार आणि आधी आयुष दादाला बांधणार आहे ना आधी. चला आता अगोदर तर ओवाळून घेते मी.
तर मी मागच्या वर्षीच्या पण व्लॉगमध्ये सांगितलं होतं, तर ज्यांना भाऊ नसतो त्या बहिणी बहिणींना एकमेकींना राखी बांधतात. मग ज्या भावांना बहिणी नाही त्यांना पण असं म्हणजे कोणीतरी बांधतंच असं काही नाही, म्हणजे बांधत नाहीत असं नाही, पण एक त्यांचं त्यांना पण असतं ना की एक बांधलं पाहिजे. मग भाऊ भावाला का नाही बांधू शकत? तर त्यामुळे मग मी गेल्या वर्षीपासून ठरवले की आयुष आधीला बांधणार आणि आधी आयुषला राखी बांधणार. सो दरवर्षी आम्ही हे करणार आहोत. तुम्हाला पटो न पटो हे मला पटतंय आणि मला म्हणजे करावंसं वाटलं मनापासून मागच्या वर्षी, म्हणून मग मी एक माझी खूप इच्छा होती मुलगी व्हावी, पण आधी झाला आमचा क्यूटसा, तर त्यामुळे मग भाऊ भावाचं रक्षण करतच असतो ना असं पण. मग राखीचा धागा बांधला म्हणून काय झालं, त्यामुळे मग मी ही राखी बांधण्याची एक पद्धत माझी माझी चालू केलेली आहे. तर बहुतेक जणांना पटेल की बहुतेक जणांना पटणार नाहीत, काहीच हरकत नाही. तर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटद्वारे सांगू शकता. तर चला आता आमचं rakshabandhan सेलिब्रेट होतंय आणि हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला कसं वाटलं हे इनिशिएटिव्ह, तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा.
धागा से बांधा आणि तुला पण द्यायचं.
एहसास दिल के रिश्ते का रिश्ता ये अपना, रब की दुआनी है.
पुढं पण चालाय, सगळंच पाहिजे त्याला.
मैं रहूँ ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.
हा, आता आयुष तुला हे कर, बांध आधीला.
मैं रही ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.
जर पुढं कर आधी.
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का रिश्ता ये अपना,
तर आयुष आता आधीला राखी बांधतोय.
रब की जुबानी है.
टाईट करू नको एवढं. थांब जरा आधी. हा हा, द्यायचं. बांधली. तर बघा, त्याला नारळाची बर्फी खूप जास्त आवडली. तर त्याला गोड तसं पण आवडतंच, पण आम्हीच देत नाही जास्त गोड, साखरेचं नको म्हणून. तर बर्फी बघा, आता एवढं औक्षण करूसपर्यंत, राखी बांधूसपर्यंत दोन दोन वेळा थोडी थोडी खाल्ली त्यानं. तर चला तर आता आमचं औक्षण करून झालेलं आहे. तर आता स्वयंपाक बनवते. तर आज बनवले पनीर आणि पुरी, बाकी काय बनवलं नाही. तर फौजी असते तर खूप काय काय आयटम असते. तर आज काय एवढं जास्त काय बनवलं नाही. तर आता आम्ही जेवून घेतो. आता वाजलेत 8:30.
तर मी बोलत होते तेवढ्यातच फौजींचा फोन आला, त्यामुळे मग मला व्हिडिओ एंड करायला लागला. सो चला तर मग हा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.